काय आता अजित पवारांचं विकासाचं काम आहे. सुप्रियाताईंनी काही विकास कधी पाच वर्ष निवडून आल्यानंतर कधी बघितलं पण नाही त्या गावाकडं.
कारण दादाकडूनच आम्हाला प्रचंड आशा आहेत दुष्काळी पट्ट्याला, बेचाळीस गावांना पाण्याचा विषय.
निसर्गाचा नियम आहे बदल, बदल दिसेलच ह्या लोकसभेला.
बर, काय बारामतीत काय होईल वाटते? समजा देशाचं लक्ष लागलंय बारामतीकडे.
वहिनी साहेब.
असू द्या ना, मग दोघंही आमचेच आहेत ना.
बर.
हां.
काय बारामतीच्या तर अवघड परिस्थिती आहे, कुणाकडे जायचं हेच अवघड झालंय.
बारामती लोकसभा मतदारसंघ हे इथलं दादांचं सीट येणार हो, सुनेत्रा वहिनी साहेब निवडून येणार इथून.
काय लोकसभेची निवडणूक लागले?
सुप्रिया सुळे.
बर.
एकच सुप्रिया सुळे.
काय एवढा विश्वास का वाटतो?
दोनशे दहा टक्के विश्वास आहे साहेबांमुळे, जे काय आहे ते साहेबांमुळे.
थोडी अजितदादा आता आहेत का आपल्यासोबत? जरा घरातला विषय आहे ना, घरातच राहायला पाहिजे होते, राहिले नाही घरात, बाहेर गेले.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant, special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. special गोष्टच्या माध्यमातून आपण अनेक लोकसभा मतदारसंघात जातोय, तर अशाच प्रकारे आज आपण एकदम महाराष्ट्रातील सर्वात मोठा हाय व्होल्टेज ड्रामा असलेल्या मतदारसंघात म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत. आणि या ठिकाणी ननंद भावजय असं मोठ्या राजकीय कुटुंबातीलच व्यक्तींमध्ये राजकीय लढत होताना पाहायला आपल्याला मिळून येते. महाविकास आघाडी करून सुप्रिया सुळे ज्या इथल्या आत्ता खासदार होत्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या, त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत. तर या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातील बारामती शहरातील लोकांच्या आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं बारामतीकरांच्या मनामध्ये काय आहे, त्यांचे मुद्दे काय आहेत किंवा त्यांच्या मनात कोण, ताई की वहिनी, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून आपल्या घराचं स्वप्न हे अत्यंत माफक दरामध्ये जर पूर्ण करायचं असेल तर समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. नमस्कार, कुठले इथलेच का तुम्ही?
हां.
काय वाटतं एक तरुण म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघाकडे कसं बघताय तुम्ही?
काय नाही, विकासाच्या मुद्द्यावर जनतेने मतदान करावं एवढंच आमचं म्हणणं आहे. हां,
मग आतापर्यंत कुणी विकास केलाय वाटतंय तुम्हाला?
काय आता अजित पवारांचं विकासाचं काम आहे. सुप्रियाताईंनी काही विकास कधी पाच वर्ष निवडून आल्यानंतर कधी बघितलं पण नाही त्या गावाकडं. पाच पाच वर्ष एका एका गावात तर गेलेल्या पण नाहीत त्या. अजित पवारांचं निदान लक्ष तरी असतं कामाच्या बाबतीत, आहे लक्ष बऱ्यापैकी. हां.
मला एक सांगा दादा, महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. हे पूर्वी एकत्र होते सगळे, मग ह्यांच्यात आता फूट पडल्यानंतर बारामतीकरांना वाईट वाटतं का हो ह्याचं?
हां, नाही, वाईट वाटायचं काय आहे? आज एक आज विरोधात लढतील, परत भविष्यात ते कदाचित परत एक होतील.
म्हणजे भविष्यात परत एक होतील असं पण बारामतीकरांना वाटतंय.
हां, जनतेने उलट सुज्ञ राहावं, जनतेने सुज्ञ राहूनच कामं करावेत.
बरोबर.
आता काय असेल ते भविष्यात कधी कधीही एक होऊ शकतात ते.
त्यामुळे विकास, बर, त्यामुळे
त्याच्यामुळे उद्याचे श- आजचे शत्रू उद्या मित्र कधी होऊ
जसे बारामतीचे नेते हुशार आहेत तसे इथले लोक पण फार प्रगल्भ आहेत.
नाही, जनतेने हुशार राहिलीच पाहिजे ना. <laughs>
बरोबर. काय काय होईल वाटतंय?
नाही, दादाच येतील निवडून, सुनेत्रा पवार
दादा येतील. बर, म्हणजे बारामतीचा कौल दादांकडे जरा जरा दिसतोय.
शंभर टक्के दादांकडेच राहणार.
बर, का असं का वाटतंय?
ताई ताई इकडे फिरकतच नाहीत ना.
बर, हम्म,
संसद रत्न मिळाला आहे, पण अं, ताईंचं इथं ग्राउंड लेवलला काम नाही.
बर.
कारण दादाकडूनच आम्हाला प्रचंड आशा आहेत दुष्काळी पट्ट्याला, बेचाळीस गावांना पाण्याचा विषय
मग ते पाण्याचा विषय आजपर्यंत मिटलाच नाही तुमचा.
मिटलं नाही. दादा मिटवतील ना, ताई नाहीत मिटवू शकत.
बर, दा
मिट आहेत, शंभर टक्के मिटणार विषय.
दादांकडनं अपेक्षा आहेत तुम्हाला. हो नमस्कार सर, कुठले हो दादा तुम्ही?
बारामती.
प्रॉपर इथलेच तुम्ही सगळे इथलेच? काय तरुण म्हणून बारामती लोकसभा निवडणुकीकडे कसं बघताय तुम्ही?
निसर्गाचा नियम आहे बदल, बदल दिसेलच ह्या लोकसभेला.
बर, म्हणजे सुप्रियाताईंच्या विरोधात ज्या उमेदवार आहेत सुनेत्राताई, त्या निवडून येतील वाटतंय?
येणाऱ्या खासदार त्याच आहेत आता.
त्याच होतील खासदार का? असा एवढा विश्वास का वाटतोय?
त्यांची कामं तळागाळातल्या माणसांपर्यंत पोचलेल्या टेक्स्टाईल मार्केटच्या माध्यमातून.
मग त्यांची कामं की अजित पवारांची कामं केलेत?
त्यांनी पण सामाजिक काम केलेलेच आहेत ना, केलेले.
नमस्कार,
नमस्ते.
काय झालं का जेवण?
झालं झालं झालं.
कुठले तुम्ही? बारामतीचेच का प्रॉपर?
बारामती.
बर, काय बारामतीत काय होईल वाटतंय? समजा देशाचं लक्ष लागलंय बारामतीकडे.
वहिनी साहेब.
वहिनी साहेब येतील?
विकासाला महत्व, विकासाला मतदान.
बर, म्हणजे लोक इथं विकासाच्या मुद्द्यावर मतदान करतील असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के.
बर बरं, इथं आता पवार साहेब आहेत, सुप्रियाताई खासदार होते एवढ्या वर्ष, मग त्यांचं आव्हान काय वाटत नाही तुम्हाला?
नाही काय.
काहीच नाही वाटत?
नाही काय वाटत.
मग दादांकडनं ह्या वेळेला जुळल वाटतंय तुम्हाला?
दादा, हा, वहिनी साहेब.
बर, विकासाच्या मुद्द्यावरती दादा सीट काढतील वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के.
काय चहा घ्यायला आलाय वाटतं?
नाही, घेऊन झाला.
घेऊन झाला.
हो, घेणार का?
विचारल्याबद्दल धन्यवाद. काय बारामती लोकसभेकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय.
बर,
पूर्वी काय एवढं महाराष्ट्राचं नुसतं लक्ष असायचं, यावेळेला देशाचं लक्ष लागलंय.
काय कारण?
कारण आता तुम्हालाच माहिती बारामतीकरांना.
आता तुमच्याकडूनच कळतंय मला की सगळ्या देशाचं लक्ष लागलंय म्हणून. म्हणलं कारण काय?
अहो एकाच घरातले दोन उमेदवार आहेत यावेळेला.
असू द्या ना, मग दोघंही आमचेच आहेत ना.
बर, पण मग निवडून तर एकच येणार आहे.
हां, मग निवडून एक येणार आहे, दुसऱ्याला निवडून आणू ना आम्ही.
कधी विधानसभेला?
हां, मग एक ताईने एक दादा म्हणलं दोन्ही आमचेच आहेत ना.
बर, मग लोकसभेला कोण आणि विधानसभा?
हां, लोकसभेला खासदारकीला एक आणि आमदारकीला एक.
बरं मला सांगा,
हां,
लोक संभ्रमावस्थेत आहेत का हो इथले?
असं तुम्हाला वाटतं,
नाहीत लोक संभ्रमावस्थेत.
असं मला नाही वाटत.
बर,
हम्म.
काय हवा कुठल्या बाजून दिसते तुम्हाला?
हवा नाही, गरमी चालली खूप सध्या.
बारामतीची माणसं नेत्यांपेक्षा हुशार आहेत या. काय होईल बारामती लोकसभेत?
काय बारामतीच्या तर अवघड परिस्थिती आहे, कुणाकडे जायचं हेच अं, अवघड झालंय.
द्विधा मनस्थितीत आहेत लोक,
दुधा मनस्थितीत आहे. एकच आहे आता पवार दोन्ही, अं, हे पवार का हे पवार, कोणाला चॉईस चॉईस करायचं हे अवघड झालंय आता. विकास तर दादांनी बी केलाय, पण शेवट साहेब बी आहेत.
त्यामुळे निर्णय घेताना अडचण होत्या.
घेताना आता अडचण आहे अजून बारामतीवाल्यांची.
बारामतीकर, मला एक बारामतीकर म्हणून सांगा, लोकांना आवडलंय का ही फूट झाले ती, किंवा लोकांना शंका पण आहे की फूट झालेलं नाही म्हणून?
नाही आवडलं लोकांना, मग असं एकत्र राहावं असं वाटत होतं लोकांना पवारांनी दादांनी.
आवडलं नाही इथल्या लोकांना.
हम्म.
काका काय सांगाल?
काय आता त्यांनी सांगितलंच की त्याच्या पलीकडे काय सांगायचं आहे? हां, काय त्यांनी सांगितलंच की आता अवघड आहे, लोकांचं अवघड आहे. जायचं कोणाकडं नेमकं, इकडं का इकडं?
सामान्य मतदारांसमोर अडचण निर्माण झाली,
जायचं कोणाकडं, मतदान करायचं कोणीकडं? जिथं विकास तिकडंच जातात. शेतकऱ्यांचं काय, कुणीच काही नाही मध्येच. जिथं विकास होईल तिकडे जाणार आहे. गाव ठरवल तीच होतं आहे. निर्णय सगळेच घेणारे असतात बसून.
त्यामुळे कन्फ्यूज आहेत लोक. काय तरुण म्हणून काय वाटतंय बारामती लोकसभा मतदारसंघाकडे पाहताना कसं बघताय तुम्ही?
बारामती लोकसभा मतदारसंघ हे इथलं दादांचं सीट येणार, सुनेत्रा वहिनी साहेब निवडून येणार इथून. हां,
काही लोक म्हणतात की ग्रामीण भागात अजून म्हणावा असा म्हणजे शहराच्या तुलनेत विकास झाला नाहीये किंवा भावनिक लाट आहे म्हणजे पवार साहेबांच्या बाजूने किंवा सुप्रियाताईंच्या बाजूने, तर तो काय इम्पॅक्ट होईल वाटते?
नाही नाही ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्त्यांवरती दादांचंच काम आहे. मग पूर्णपणे दादांचं ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, मग जिल्हा परिषद सदस्य ही सगळी सत्ता दादांच्यामुळेच आहे आणि ग्रामीण भागाचा बारामती भागात पूर्णपणे विकास झालेला आहे. त्यामुळे जनता ह्यावेळेस नेहमीसारखी दादांच्याच पाठीमागं उभा राहणार आहे. आणि पूर्वीचे खासदारसुद्धा दादांच्याच सांगण्यावरून ग्रामीण भागातील लोक मतदान करत होते. आतासुद्धा
म्हणजे सुप्रियाताई पण दादांमुळे निवडून येत होते असं म्हणायचं?
हो, शंभर टक्के दादांमुळे निवडून येते. अजून ग्राम ग्रामीण भागात त्यांचा दौरा कधीतरी पाच मिनिटापुरता येतो जातो, असा दौरा असायचा, गावभेट दौरा.
संपर्काचा अभाव आहे त्यांचा.
हो, नक्कीच.
काय सांगाल?
एक तरुण मतदार म्हणून मला असं वाटतं की आत्ताची ही लढाई आहे किंवा यापूर्वीची ही ही विचार म्हणून लढाई लढली पाहिजे आणि विचार म्हणून मतदान दिलं पाहिजे. किंवा सुप्रिया सुळेंना किंवा सुनेत्रा वहिनींना किंवा अन्य कोणाला मतदान देताना विचार काय आहेत, कुठल्या नॅशनल पक्षाचे विचार काय आहेत, कुणाचं विजन काय आहे, रोजगाराचा विषय काय, शेतकऱ्यांच्या प्रती भूमिका काय, या विषयावरती मतदान दिलं पाहिजे ना. या विषयावरती आज माझं मतदान हे सुप्रिया सुळेंच्या भोवती येतं आणि अनेक मुलांचं, तरुणांचं मतदान हे शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या आणि राहुल गांधींच्या विचाराशी निगडीत आहे. आत्ताची जी लोकशाही धोक्यात आहे, हे सगळीकडे जे नकारघंटा तयार झालेला आहे, त्याच्यामुळं आत्ताची तरुण पिढी प्रचंड अशी आक्रमक झाली की हे सरकार कुठंतरी घालवलं पाहिजे, हे प्रत्येकाच्या मनामध्ये आत्ता सध्या विचार आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये जर लोकशाही टिकवायची असेल तर मात्र लोकशाहीच्या विचारांनाच आपल्याला मतदान करावं लागेल.
बरं, फार महत्त्वाचं म्हणताय तुम्ही. तुम्हाला असं वाटतंय का की म्हणजे तुम्ही म्हणताय की लोकशाही धोक्यात आले, लोकशाही टिकवायची असेल तर ह्या म्हणजे इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीला निवडून द्यायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, पण असं तुम्हाला का वाटते की लोकशाही धोक्यात आले?
आता बघा ना, इलेक्ट्रॉनिक्स बॉन्ड्स असतील किंवा काल परवा केजरीवालांना तुम्ही मागच्या सहा महिन्यात अटक करू शकत होता, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती काही नेत्यांना आत बसवून काय साध्य करताय तुम्ही? तुमच्याकडली एवढी दुपळी का, एवढी तुमची यंत्रणा खिळखिळी का, तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावरच त्या केजरीवालांना अटक करावं अशी वाटली? हे कशाचं घोतक आहे? त्याच्यामुळे लोकशाही निश्चितपणे धोक्यात आहे. आता हुकुमशाहीच्या दृष्टीने पुतीन, रशिया ज्या पद्धतीचं काम करतात, आपल्या मित्र पक्षांना किंवा विरोधकांना कोठडीत ईडीची, C I D, C B I जे काय चौकशी लावायच्यात त्यातून जायबंद करण्याचं काम करत आत्ता आहे ना वस्तुस्थिती दोनशेच्या आसपास भारतीय जनता पार्टीकडे स्वतःचा एक्झिट पोल आहे, सर्वे, की आमच्या दोनशेच्या पुढे जागा येत नाही. हा बागलबुवा आहे, चारशे येतील, पाचशे येतील, असं कुठल्या प्रकारचं होणार नाही. ज्या पद्धतीची महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी एकत्र आलेली त्यामध्ये निश्चितपणे ये यावेळेस भाजप सरकार हे आता या दोन हजार चोवीसला सत्तेत बसणार नाही.
सत्तेत बसणार नाही म्हणताय, पण आता ह्या बारामती लोकसभेचा जर आपण विचार केला तर लोक म्हणतात की इथं अजितदादांनी विकास केला आहे आणि अजितदादांमुळं म्हणजे आता तुमचे मित्र पण म्हटले की अजितदादांमुळं सुप्रियाताई निवडून येत होत्या, तर याबद्दल काय?
माझं व्यक्तिशः मत आहे, अजित पवार ज्यावेळेस राजकारणात नव्हते तेव्हा एकोणीसशे सदुसष्टपासून पवार साहेब आहेत आणि मग साहेब नेतृत्व करत असताना चार वेळा मुख्यमंत्री राहत असताना दादांना तीन वेळा उपमुख्यमंत्रीपदाची संधी देत असताना अर्थ खात्याची जबाबदारी, अनेक खात्याची जबाबदारी कुणी दिली? साहेबांनी दिली. त्याच्यामुळे असं म्हणणं चुकीचं. विकास बरं आता सांगा, जर उद्या महाराष्ट्राची सत्ता तर जाणारच आहे कुणाकडे? उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राहुल गांधी यांच्याकडे. मग त्यावेळेस यांचा विकास काय करेल?
अडचण आहे ना. मग तुम्ही सत्ता तिकडं पळताल आणि उद्या तुम तुम्ही ज्यावेळेस सत्तेत नसाल त्यावेळेस माती टोकरत बसायची वेळ येते. त्यामुळे विकास वगैरे असं हे चुकीचं आहे. शरद पवार फार मुरब्बी आणि भारताचं एक एकमेव नामांकित व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या नावाखाली अनेक कार्यकर्ते घडले.
पवार साहेब हिथला जो डाव आहे तो स्वतःच्या बाजूने खेचून आणतील वाटतं.
निश्चित ते महाराष्ट्राचं, देशाचं अटल बिहारी वाजपेयी एकमताने पाडणारा माणूस आज बारामतीची पकड दिल्ली सोडेल असं वाटतंय का? कसलेला नामांकित पैलवान नाही म्हणत, पैलवान म्हणता येणार नाही, आपण काय म्हणतो मल्ल आहे आणि ते तालमीत वस्ताद आहे आणि वस्ताद अख्ख्या महाराष्ट्रात त्याचे मल्ल आहेत, ते कसलेले आहेत, त्यातलं एक अजित पवार आहेत.
वस्ताद
असे काही अजित पवारच केवळ विकास पुरुष आहे असं नाही.
तुम्ही थोडक्यात सांगा आणि पण काय म्हणाले यांच्या मुद्द्याबद्दल?
दादांना तीन वेळा उपमुख्यमंत्री केले, पण केवळ दादांच्या कामामुळं, दादांनी महाराष्ट्रात पक्ष वाढवल्यामुळं दादांना पवारसाहेबांनी संधी दिलेली आणि इथं बारामतीमध्ये ग्रामीण भागामध्ये दादांचीच क्रेज आहे, त्यामुळे ह्या वेळेस सुनेत्रा वहिनी फिक्स खासदार होणार.
दादांच्या क्षमता होत्या, स्किल्स होत्या म्हणून पवार साहेबांनी संधी दिली.
हो नक्कीच, दादांनी पक्ष वाढ केल्यामुळं तर साहेबांनी संधी दिली ना. आणि आता तुम्ही पक्ष फुटल्यावर बघितलं असेल की खासदार आमदार बहुतांशी दादांच्या बरोबर नव्वद टक्के पक्ष दादांच्या बरोबर गेलेला आहे. कारण त्या लोकांना माहिती आहे, आमदारांना माहिती आहे की आपल्याला निधी किंवा आपला विकास आपल्या मतदारसंघाचा केवळ दादाच करू शकतात, म्हणून म्हणून दादांना नव्वद टक्के पक्ष दादांबरोबर गेलेला आहे.
खूप महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करताय ते. ते म्हणतात की पवार साहेबांची एवढी पकड आहे तर पक्षाचं केड हे का राहिलं नाही, का आमदार खासदार त्यांच्यासोबत का राहिलं नाही पवार साहेबांसोबत?
कोणाचे? पवार साहेबांचे. ते मागेही झालते, आताही उद्धव साहेबांच्या बाबतीत तेच घडलं. हे जे जी महाशक्ती म्हणतोय आपण, हे ह्यांनी ह्यांची कातडी बचाव करण्यासाठी केले. शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचं नेतृत्व एवढं खंबीर होतं की त्यांचे चाळीस अलीबाबा चाळीस गेले, मिंदेगड गेले, मात्र आजही शिवसैनिक जाग्यावर आहे. आणि आजही एक्झिट पोल तुमचं काय म्हणतो मीडियाचा की एक्झिट पोलमध्ये अठरा ते वीस जागा शिवसेनेकडे आहेत, उद्धव ठाकरेंकडे आहेत दाखवतो. आणि ज्यांच्याकडे एकशे पाच आमदार आहेत महाराष्ट्रात त्यांच्याकडे आज पण बावीसच्यावर जागा दाखवत नाही. त्यांनी चाळीस चाळीस ऐंशी आमदार फोडले, एकशे पाच अधिक ऐंशी एकशे पंच्याऐंशी आमदार फोडून देखील बावीसच का? तर त्यांचे खरं तर अठ्ठेचाळीस जागा यायला पाहिजे, पण तरी देखील बावीस. आणि ज्यांच्याकडे चौदा आमदार राहिले, ज्यांच्याकडे बारा आमदार राहिले, त्यांचा एक्झिट पोल सांगतोय अठरा बावीस.
म्हणजे केडर ह्या पक्षांसोबत आहे, महाविकास आघाडीसोबत आहे, विचारां लोकविचारांसोबत आहेत असं तुम्हाला म्हणायचं.
विचार विचार निष्ठा, हो, राजकीय विचार, देशाची दिशा ज्या विचारावर आपण चाललं पाहिजे ते विचार फार महत्त्वाचे.
तुमच्याकडे विचार नाही आहेत का?
आमच्याकडे विचार आहेत, दादा विकासासाठी तरी भाजपबरोबर मित्रपक्ष म्हणून सत्तेत गेलेले आहेत आणि भविष्यातसुद्धा येणाऱ्या विधानसभेत दादा शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब यांचीच सत्ता नक्कीच येणार आहे.
पुन्हा सत्ता आणते. विकास आणि विचार ह्या गोष्टींभोवती इथलं राजकारण फिरते. बारामतीकरांचं महत्त्व फार महत्त्वाचं आहे. बर, काय नाव?
देवेंद्र गोडके,
बर, काय लोकसभेची निवडणूक लागले?
सु सुप्रिया सुळे, एकच सुप्रिया सुळे.
बर, प्रश्न व्हायच्या अगोदरच तुम्ही क्लिअरली सांगितलं.
उत्तर देऊन देऊन टाकलं उत्तर. सुप्रिया सुळे.
काय एवढा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
दोनशे दहा टक्के विश्वास आहे साहेबांमुळं, जे काय आहे ते साहेबांमुळं.
साहेबांच्या नावावरतीच मतदान करणार, त्यामुळे सुप्रिया साईच येतील वाटतंय.
शंभर टक्के, शंभर टक्के.
काय वाटतंय तुम्हाला?
सुप्रियाताईच येणार.
का असं का वाटतंय?
त्यांचं काम चांगलं आहे ना, मतदारसंघावरती पकड किती आहे.
काही लोक म्हणतायत अजित दादांनी विकास केला इथं,
असं थोडी आहे. अजितदादा आता आहेत का आपल्यासोबत? जरा घरातला विषय आहे ना, घरातच राहायला पाहिजे होते, राहिले नाही घरात, बाहेर गेलेत. आता बाहेर गेलेत म्हटल्यावर जर इथला लोकल राजकारणी माणूस जर असेल तर लोकलला डेव्हलप केले. आज तुम्ही दुसऱ्या पक्षाबरोबर जाताय, ते लोकलमध्ये आहेत का?
ते आवडलेलं नाही लोकांना,
बऱ्याच लोकांना नाही आवडलेलं.
बर, त्यामुळे सुप्रियाताई येतील वाटतंय निवडून.
सुप्रियाताईच येतील बारामतीमध्ये, तर सुप्रियाताईच येणार, विषयच नाही. Thank you.